बहुजन विकास सेना विधानसभा निवडणूक लढवणार, पक्षप्रमुख राजेशकुमार शिर्के यांनी केली घोषणा. शहापूर, भिवंडी, कल्याण विधानसभा निवडणूक लढवणार.
आणि शहापूर विधानसभा ही आपण लढवतोय. ज्या वेळेला आपली बहुजन विकास सेनेचं ओपनिंग झालं, त्याच वेळेला आपण ते डिक्लेअर केलं की सुरुवात शहापूरपासून करतोय. परंतु विषय असा आहे की ज्या वेळेला ह्या क्लिप सगळ्या बाहेर पडल्या, तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या चर्चा सुरू झाली, त्यावेळेला भिवंडी तालुक्यातून, भिवंडी पूर्वेमधून, भिवंडी पश्चिममधून, भिवंडी ग्रामीणमधून, त्याचप्रमाणे कल्याण पश्चिममधून देखील अनेक माझ्या कार्यकर्त्यांचे किंवा जनतेचे अनेक कॉल मला आले आणि त्यांनी सांगितलं, साहेब आपण फक्त शहापूरचाच का विचार करताय? जी आपली शहापूरची परिस्थिती आहे, दयनीय जी अवस्था शहापूरची झालेली आहे, त्यांचे जे प्रश्न प्रलंबित आहेत, सुटले नाहीत, त्याच पद्धतीने आमचेही प्रश्न सुटलेले नाही आहेत आणि आपण आमच्याही इथे उमेदवार द्यावा, आम्ही आपल्याला सर्व सहकार्य करू आणि आपण दिलेला उमेदवार जनतेचा उमेदवार असेल तो निवडून आणण्यासाठी आम्ही 100% कटिबद्ध राहू. आणि म्हणून आपण आत्ता शहापूर विधानसभासोबतच भिवंडी ग्रामीण विधानसभा, भिवंडी पूर्व विधानसभा, भिवंडी पश्चिम विधानसभा आणि कल्याण पश्चिम विधानसभा या ठिकाणी देखील उमेदवार देऊन आणि ते निवडून आणणार आहोत. पक्ष जरी आज ओपन झालेला आपल्याला दिसत असला तरी RPS प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या मार्फत आपण 2015पासून काम करत आहोत, पूर्ण तळागाळात काम करत आहोत. RPS प्रतिष्ठानच्या तालुक्यामध्ये अनेक गावांच्या शाखा आहेत, पूर्ण जिल्ह्यामध्ये कमिटीज आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे माझ्या तरुण वर्गाच्या सुशिक्षित बेरोजगारांचा सगळ्यात पहिलं प्राधान्य मी त्याला देतो आणि त्यांच्यासाठी MIDC आणणं, एक नव्हे तर खर्डीची जी MIDCचे अर्धवट रखडलं आहे तिथे ती चालू करणं आणि चांगल्या लिमिटेड मोठ्या कंपन्या आणणं, त्याचबरोबर किन्हवली भाग, डोळखांब भाग, शेणवा भाग आणि इथून शहापूरपासून लेणार मार्गे शेंदूळ भागात तिथेही एक अशा 3 MIDC या तालुक्यात आणणे. त्याचसोबत भिवंडीमध्ये पण MIDC नाही आहे त्यांचं म्हणणं आलं. ठीक आहे, 10वी शिकलेली पोरं असतील ती बिचारी गोडाऊनमध्ये काम करतात अल्पदरात, नाविलाज आहे त्यांचा. पण जे ITI झाले, टर्नर झाले, फिटर झाले, डिप्लोमा डिग्री ज्यांनी घेतल्यात त्यांच्यासाठी जर MIDC नसतील त्यांना नोकऱ्या कुठून मिळणार? आज अनेक बघितलं तर खेडेपाड्यातून अनेक लोक इथे शहापूर तालुक्यामध्ये किंवा भिवंडी शहरांमध्ये किंवा प्रत्येक शहरामध्ये मुलाबाळांच्या शिक्षणासाठी शहरामध्ये आले, मोठी मोठी घरं सोडलेत ना, 500-600 फुटाच्या फ्लॅटमध्ये राहत आहेत. पगारातला किंवा मिळकतीतला निम्म खर्च त्या मुलांच्या शिक्षणावारी, त्यांच्या फीवारी, त्यांच्या ट्युशनवारी खर्च करतात. ठीक आहे, ती मुलं डिग्री पण घेतील, पण मला जो प्रश्न पडला आहे तो डिग्री घेतल्यानंतर त्यांना नोकऱ्या कुठे आहेत?
आणि त्यासाठी तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपला असणार आहे, संपूर्ण जिल्ह्याचा हा प्रश्न. त्याच पद्धतीने दुसरा महत्त्वाचा प्रश्न, शेतकऱ्याच्या शेतात पाणी पाहिजे. हे नुसतं आतापर्यंत ही बावली बावली करतात ना, मी तुम्हाला आज सांगतोय, मागच्या शासनाचाच रिपोर्ट आहे, मागच्या 15 एप्रिलला ह्या धरणामध्ये फक्त 4% मृत पाणीसाठा शिल्लक होता. गेल्या वेळेला मार्चमध्ये 10% मृत पाणी शिल्लक होता. मग जर मृत साठा इतका शिल्लक फक्त असताना आपण तर अजून पाणी उचललं नाही, मग ज्या बावलीसाठी 200-250 कोटीच्या पुढे शासनाचा, हा म्हणजे जनतेचा पैसा जो खर्च झाला आहे, जर ते पाणी आपण उचललं तर ऑक्टोबर नोव्हेंबरला संपेल, ते पाणी तिथे येणार नाही, मग कसं काय तहान भागणार? शेतात पाणी पाहिजे. आणि मी सांगितलं आहे की 18 ते 20 धरणं प्रत्येक तालुक्यामध्ये मिनी धरणं बांधून आणि प्रत्येक तालुक्यामध्ये 20 ते 25 गावाला प्रत्येक धरणातून 10 फूट, 5 फूट, 3 फुटाचे छोटे मिनी कॅनलमार्फत पाणी शेतात येईल. शेतात आलं तर पाणी बोरवेलला येईल, विहिरीला येईल, माय भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरणार. आणि तिसरा महत्त्वाचा गोडाऊन झोन पाहिजे. गोडाऊन झोन हा अतिशय महत्त्वाचा आहे शहापूर तालुक्यासाठी. होऊ देत नाही इथे भिवंडीसारखे, हा नकोच व्हायला. आणि शेतकऱ्याला महत्त्वाचं, हा शेतकऱ्यासाठी विषय करतोय, शेतकऱ्याच्या नावावर त्याचा सातबारा राहील, शेतकऱ्याला चांगल्या प्रकारच्या डिपॉझिट्स मिळतील, शेतकऱ्याला महिन्याला भाडं चालू होईल, इथे कामधंदा रोजगार उपलब्ध होईल, चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट होईल आणि म्हणून हा गोडाऊन झोन आपण आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचा अजून चौथा मुद्दा सांगतोय की आरोग्याची स्थिती अतिशय गंभीर, व्हेंटिलेटरवर आज माझी एखादी माता भगिनी जर डोळखांबसारख्या ठिकाणी अडली, वाशाळ्यासारख्या ठिकाणी अडली, तर तिला गर्भवती महिलेला इथे आणायला ॲम्ब्युलन्स वेळेवर उपलब्ध होत नाही. आपण पत्रकार अनेक वेळा याच्यावर आवाज उठवत असतात, परंतु शासन झोपलेलं आहे, शासन ह्या गोष्टीची दखल घेत नाही. त्यासाठी आरोग्य सुविधा प्रत्येक तालुक्याच्या कानाकोपऱ्यात चांगल्या सुस्थितीत राहतील याची काळजी घेणार आहोत. त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न की रस्ते, आज रस्त्यांची जी अवस्था बघितली, बस स्टॉपची अवस्था बघितली, जर तुम्ही अवस्था बघितली या रेल्वे स्टेशनची, या तहसील कार्यालयाची, अहो काय बिकट अवस्था आहे. जनतेचा कारभार ज्या ठिकाणाहून चालतो त्या ठिकाणाहून अतिशय गंभीर अवस्थेत पावसाळ्यात ताडपत्रीच्या खाली ती राहतात, कौलं तुटलेत, पिण्याच्या पाण्याची अवस्था नाही आहे, स्वच्छतागृह नाही आहेत. हे असे अनेक ज्वलंत प्रश्न आहेत जे आपल्याला घ्यायचे आहेत. माय भगिनींसाठी साधं स्वच्छतागृह इथे उपलब्ध नाही. आणि रस्त्यात येताना आज बघा अनेक लोकांचे रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे मणके तुटतात, मणक्यांमध्ये गॅप निर्माण झाले, स्पॉन्डिलोसिसचा त्रास चालू झालेला आहे, काहींना अर्धांगवायूची त्याच्यामुळे झटके येतात रक्तपुरवठा न झाल्यामुळे. हे सगळे अतिशय ज्वलंत प्रश्न आहेत जे ह्या 75 वर्षात या दोनही आमदारांनी शहापूर तालुक्यातल्या आणि ठाणे जिल्ह्यातल्याही अनेक, आज मुरबाडचा तालुका घ्या तुम्ही, बाजूचा तालुका घ्या, 5-5 MIDC आहे तो, किती कार्यतत्पर आमदार तिथे आज आहेत.
मग का शहापूरमध्ये येऊ शकत नाही, का भिवंडीमध्ये येऊ शकत नाही, का वाड्यामध्ये येऊ शकत नाही? आणि हे सगळं बदलवण्यासाठीच हा जनतेचा, जनतेने दिलेला जनतेचा आमदार, जनता निवडून देणार आमदार आणि जनतेसाठी हा आमदार 100% काम करेल आणि ही सर्व कामं त्यांच्या वतीनं आपण करून घेऊ ही हमी तर मी देतोच, पण बाप जनता जी आहे माझ्या सर्व तरुण वर्गावर, माता भगिनींवर, मायबाप जनतेवर पूर्ण विश्वास आहे का ते ह्या वेळेला 100% योग्य निर्णय घेतील. जनता आता हुशार झाली, आता जनतेला हे लोक गृहीत धरू शकत नाहीत. जनतेला जनतेच्या विकासासाठी 100% स्वतःचा आमदार आज निवडून द्यायचा आहे. म्हणून प्रत्येक तालुक्यात विधानसभा क्षेत्रात तिसरा पर्याय, सक्षम पर्याय आपण देतोय आणि तो आमदार निवडून येईल आणि जनतेसाठी काम करणार याची 100% हमी देखील मी देतो.